तर मी हेच सांगू शकते की प्रत्येक सासूला किंवा नंदेला किंवा जावेला किंवा नवऱ्याला त्यांच्या, तर दादा, प्रत्येकाची एक इच्छा असते की प्रत्येक स्त्रीनी काहीतरी काय करावं. प्रत्येकाचे म्हणजे वेगवेगळी इच्छा निर्माण झालेली असते मनात. कुणाला शिवण क्लास करायचा असतो, कुणाला केकचा क्लास करायचा असतो, कुणाला मोठ्या मोठे जॉब करायचे असतात. तर प्रत्येकाला करू द्या ना, तुम्ही का अडवताय तसं? कारण आता तुम्ही घरात मोलकरीण म्हणून फक्त राबवायसाठी आणलात का सुनेला? तर तसं नका करू. प्रत्येकाला काम आहे हे. आपली ही बहीण कुठे तर नांदत आहे, तीही कुठे तर कोणाची तरी सून आहे. मग तिला थोडासा त्रास झाला तर आपल्याला त्रास होतो. हे कसं आहे? आणि दुसऱ्याच्या बहिणी मग काय हे आहेत का? तर त्यांनाही शिकू द्या. माझा म्हणायचा मुद्दा हे आहे की तुम्ही काहीतरी त्यांना शिकवा, काहीतरी घडू द्या त्यांना, हे करू द्या. तुम्हाला तेवढीच दोन पैशाची मदत होईल त्या तुमच्या बायकांकडून. तर तुम्ही त्यांना अडवू नका. तर आता त्यांची शिकण्याची इच्छा आहे त्या ताईंची, पण मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत आता, कारण त्या ताई म्हणल्या, ताई तुम्ही व्हिडिओ टाकताय पण माझं नाव वगैरे घेऊ नका, कारण मला आणखीन त्रास करतील घरचे. तर खरंच सांगते की त्रास करू नका. आणि ज्यांना ज्यांना असा त्रास आहे त्यांनी त्यांनी म्हणजे त्यांना समजावून सांगा घरच्यांना की मी आज हे केले तर मी थोडंसं काहीतरी कमवू शकते, काहीतरी माझ्या मुलांबाळांसाठी होईल. ज्यांना मुलं बाळं आहे तर त्यांनी सांगा मुलांबाळांसाठी होईल, किंवा ज्यांना मुलं बाळं नाही, नवीनच लग्न झालं आहे, त्यांचीही करण्याची इच्छा आहे. तर आता कसं आहे, शिकलेल्या मुली भरपूर आहेत, तर त्यांना काय वाटतं की आपण काहीतरी शिकावं. मग शिवण क्लास हे काही छोटं काम नाही. तर आज शिवण क्लासेस आहे, आम्ही कपडे शिवतो म्हणून तर आज सर्वांच्या अंगावर कपडे आहेत आणि व्यवस्थित कपडे घालू शकतात. पण जे टेलर कामाला तुम्ही जेव्हा एकदम छोटं जर मानत असाल तर मग काय उपयोगाचं नाही. ते त्यांचे मिस्टर म्हणतात मग तुझं शिक्षण भरपूर आहे. आता त्यांनी शिक्षण सांगितलेलं आहे, पण माझ्या काही लक्षात नाही किती शिक्षण झालेलं आहे आणि मला काही सांगता येणार नाही, कारण माझंही 10वी झालेलं शिक्षण आहे. तर 10वी शिक्षण हे मी बाहेरनेच परीक्षा दिलेली आहे, असं काही मी शाळेत जाऊन शिक्षण केलेलं नाही 10वीचं. त्याच्यासाठी तुम्हाला सांगते की मला शिक्षणाबाबतीत तर एवढं काही माहिती नाही, पण मी टेलरिंग काम केलेलं आहे आणि ते टेलरिंग काम शिकवण्याचा प्रयत्न करते आणि आज खूप वर्षापासून मी टेलरिंग काम करते. तर माझ्या घरचे आहेत ते मला सगळेजण सपोर्ट करतात की तू हे कर ते कर. माझे मिस्टर तर पहिल्यांदा मला पाठवतात की तुला हा हे करायचा इंटरेस्ट आहे ना तर हा कर जा, जा कुठेही काय आलं ना पहिलं जा तू कर जा, हे सांगतात माझे मिस्टर. मला सगळे सपोर्ट करतात माझे मिस्टर. आता यूट्यूब चॅनलसुद्धा खोलण्याचा मी खूपदा प्रयत्न केला, तर नको असं वाटत होतं, लाज वाटते मला असं तसं म्हणत बसत होते. पण माझे मिस्टर म्हणले की नाही, तुला इंटरेस्ट आहे, तुला काय काय करावं असं वाटतं ते ते तू करू शकतेस, तुला बंधन नाही कुठल्या गोष्टीचं. कारण असं बघा, माझे मिस्टर जर मला सपोर्ट करत असतील तर तुम्हीही दादा सर्व तुम्हीही तुमच्या बायकांना सपोर्ट करा, थोडासा इंटरेस्ट आणतात त्यांनाही थोडासा इंटरेस्ट येईल सगळ्या गोष्टीमध्ये आणि शिकायला जास्त इच्छा वाढते प्रत्येकाची. तुम्ही फक्त घरातल्याच कामासाठी जर झुपत असला तर मग काही उपयोगाचं नाही आहे त्या बाईला.